जय श्रीराम मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आला आमच्या शेतामध्ये, तो फिर चलो. आता आता पहा, आम्ही चाललो आमच्या कृष्णाकडं. चल भाई, कोई बात नहीं भाई, ये बहुत खतरनाक है, अपनी माँ को बता देगा नहीं तो मेरा नाम. तर चला मग आता आता जाऊ आपल्या चंगू मंगूकडं. अपने चंगू मंगू देखो. तो गाइस, ओके भाई, नहीं करता मैं परेशान. चला मग, म्हणजे आमची चंगू मंगू पण एकदम परेशान परेशान दिसायले तर तर जाऊ द्या मग. तर हे पहा आमची गाय इकडं. गाय बी बहुत खतरनाक आहे, तर हिच्या पण नांदी लागून फायदा नाही मित्रांनो. तर इकडं पहा.